नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या सेकंड इनिंग्ज ऑफ लाईफमध्ये. आज आम्ही निघालो आहोत कोकणाच्या प्रवासाला, शांत निसर्गरम्य अशा परिसरात, आणि त्या ठिकाणी आपण वेगवेगळी ठिकाणे एक्सप्लोअर करणार आहोत. चला तर मग आपण स्टार्ट करूया
कोकण दर्शन. चला तर मग.
चला. या ठिकाणी कोल्हापूर हायवेला खूप ट्रॅफिक आहे आज. आपण कोकणात जाण्यापूर्वी एक दिवस गोव्यामध्ये थांबणार आहोत. आम आमच्या धाकट्या मुलाचा Sunshine Tours and Travels business आहे आणि डिसेंबर महिन्यामध्ये गोव्यामध्ये भरपूर गेस्ट असतात, त्यामुळे त्या ठिकाणीच तो आता थांबलेला आहे. त्याला भेटून आपण पुढे कोकणाकडे जाणार आहोत. बघा, हे फ्लायओव्हरचं काम चालूच आहे अजून. या ठिकाणी गोवा वेस्टमध्ये आम्ही लंचसाठी थांबलो. नेहमी कोकणाकडे गोव्याकडे जाताना येथेच आम्ही लंच ब्रेकफास्टसाठी पहिला स्टॉप घेतो. आता पुढे आपला प्रवास चालू. या ठिकाणी बघा किती सुंदर असे सनसेटचे दृश्य आहे. आंबोली घाट चालू झाला आहे. खूप छान असं हे दृश्य आहे. आणि हा आहे आंबोलीचा धबधबा. गर्दी कमी झाली आहे आणि पाणीसुद्धा भरपूर कमी झाले आहे. माकडे मात्र भरपूर आहेत.
सावंतवाडी प्रवेश केलेला आहे. सावंतवाडीचं बस स्टँड उजव्या बाजूला. ट्राफिक भयंकर आहे. मच्छी मार्केट रस्त्यावर भरलेलं आहे इथं. सावंतवाडी हे तलावाचं दृश्य.
आणि या ठिकाणी आपण आता गोव्यामध्ये पोहोचलो आहोत. आत्ता रात्रीचे आठ वाजले आहेत. या ठिकाणी पोहोचण्यासाठी थोडा वेळच झाला आहे आणि आता आपण आलो आहोत आपल्या हॉटेलमध्ये.
आम्ही.
Candolimमधील Fortune beleza या हॉटेलमध्ये थांबलो होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी या हॉटेलचा पूर्ण ब्लॉग हा शूट केलेला आहे. इथलं वातावरण खूप शांत, प्रॉपर्टी नीटनेटकी, प्रसन्न आणि स्पेशियस अशी आहे. एकदम परफेक्ट आणि क्लीन एरिया. मेन म्हणजे इथलं शांत वातावरण आम्हाला खूप आवडले. हे या ठिकाणी असणारे हे स्विमिंग पूल आहे. हा रिसेप्शन एरिया आहे. एकदम कम्फर्टेबल मोठा असा हा एरिया आहे. या ठिकाणी आम्ही गोव्यामध्ये या एक नवीन प्रॉपर्टीमध्ये आलो आहोत. या प्रॉपर्टीचं नाव आहे Fortune beleza. इथून Candolim बीच फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. खूप छान अशी ही प्रॉपर्टी आहे. बघा, ह्या ठिकाणी ऑलरेडी किचन आहे, किचन आणि हॉल. आणि ह्या ठिकाणी विंडोमधून दिसणारे हे बाहेरची ग्रीनरी आहे. फॅमिलीसाठी अतिशय सफिशियंट अशी ही प्रॉपर्टी आहे. आपण घाटीचं इंडक्शन आहे, याच्यावरती आपण फूड बनवू शकतो. बाकी सर्व सोय आहे व्यवस्थित आणि डिश वगैरे वॉश करण्यासाठी त्यांचे लोक येत असतात. किचन, हॉल अशी सफिशियंट एरिया आहे आणि आतमध्ये ह्या ठिकाणी बेडरूम आहे. बेडरूमसुद्धा मोठी आहेत आणि त्याला लागूनच ही गॅलरी आहे. गॅलरीतून आपण आरामात दोन चेअर्स आहेत त्या ठिकाणी बसून त्याचा आनंद घेऊ शकतो. खूप छान असे हा फ्लॅट आहे आणि आपल्याला अफोर्डेबल अशी ही प्राईजमध्ये आपल्याला ह्या ठिकाणी गोव्यामध्ये राहून आपण ह्याचा आनंद घेऊ शकतो.
वॉशरूमसुद्धा मोठे आहे व्यवस्थित. आपली फॅमिली आरामात राहू शकते आणि आपण स्वतः फूड बनवूनसुद्धा या ठिकाणी राहू शकतो. खूप छान, एकदम मस्त अशी ही प्रॉपर्टी आम्हाला इथे भेटली आहे. तुम्हाला सुद्धा गोव्याला यायचं असेल तर ही प्रॉपर्टी तुम्ही अवश्य अनुभवा. आमची नात लहान असल्यामुळे तिचे फूड बनवण्यासाठी ह्या किचनचा आम्हाला खूप उपयोग झाला. आणि हे आहे हॉटेलचं रेस्टॉरंट. ब्रेकफास्ट, जेवण सर्व काही एकदम उत्तम प्रतीचे असते. टेस्टी आहे फूड आणि छान त्याचा आपण आस्वाद घेऊ शकतो. एकंदरीत गोव्यामध्ये शांत, सुंदर आणि फॅमिली फ्रेंडली स्टे हवा असेल तर Fortune Beleza hotel नक्कीच छान पर्याय आहे. आणि गोव्यामध्ये तुमच्या बजेटमध्ये ही ट्रिप अरेंज करायची असेल तर आमच्या सनशाईन टूर्स अँड ट्रॅव्हल्सवर नक्की संपर्क करा. त्याचा मोबाईल नंबर देत आहे. हा आहे वेंगुर्ला शिरोडा रोड चा कोकण जर्नी मोड. कोकणची हवा, शांतता आणि हिरवाई हे सर्व अनुभवायला आम्ही नेहमीच उत्सुक असतो. ही जागा आमच्या मनाच्या खूप जवळची आहे, कारण या ठिकाणी कोकणामध्ये एक वेगळीच पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. तर ही पॉझिटिव्ह एनर्जी अनुभवण्यासाठी तयार राहा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये आपल्या कोकणातल्या सुंदर अशा निसर्गामध्ये आणि सुंदर रिसॉर्टमध्ये. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा.